आम्हीच त्यांना दिलंय, आम्हीच त्यांच्यात ते रुजवलंय आणि म्हणून हे रसिक मायबाप टाळ्या शिट्ट्या मारून गौरव करतात. खरं काय खोटं काय हे फक्त ज्याचं त्यालाच माहीत असतं. हल्ली तर मोबाईलवर व्हॉट्सअपवर काही बातमी आली, कुठल्याही कलाकाराशी माझं वादांगण नाही, पण ज्यानं ते लिहिलं, गावात भय गावकऱ्याचं, अरण्यात भय वाघाचं आणि दशावतारात भय टिंबट. माफ करा, मी त्या कलाकाराला मुळीच दोष देत नाही, उलट त्याच्या अभ्यासाला मी इथूनच सलाम करतो. कारण या वयातून त्याने अभ्यास केलाय, दशावतारात जे काही हवंय, ज्या भूमिकेसाठी आपण जातो त्या भूमिकेची व्यक्तिरेखा साकारणं प्रत्येक कलाकाराला गरजेचं आहे. दशावतार हे हेलागाबळाचं काम नव्हे, कारण आम्ही कलेचं देणं लागतो. कलेसाठी आम्ही आहोत, आमच्यासाठी कला, आमच्यासाठी जर कला असती तर तुम्ही सगळे कलाकार झाला असता आणि माझ्याप्रमाणे या रंगमंचावर उभे राहिला असता. कलेचं आम्ही देणं लागतो ते कुठल्याही कलाकारानं कधीही विसरता कामा नये. लाजरी ग्रुपचा हा प्लॅटफॉर्म असा आहे की अगदी गोव्यापासून, बेळगावपासून, राजापूरपासून सगळे नाट्यरसिक मायबाप इथं उपस्थित आहेत आणि म्हणून नाईलाजानं इथं मला हे बोलावं लागतंय की दशावताराची अस्मिता कुठल्याही कलाकाराला डागाळण्याचा अधिकार नाही आणि तो कुणीही डागाळता कामा नये. जुनं हे सोनं असेल तर टाळ्या मारा, जुनं हे जर सोनं असेल तर टाळ्या मारा, आणि जुनं सोनं नसेल तर हुशार आणखी टाळ्या मारा आणि तुमचा आनंद साजरा करा. तेव्हा हे कलाकार, नवोदित कलाकार, युवा कलाकार, अगदी कुणीही असू द्या, अगदी जुन्या जाणत्यापासून सुद्धा चुका होतात. तर माझी आग्रहाची युवा कलाकारांना एक विनंती आहे, जुन्याने जर पेरलंय, संयुक्त दशावतार आताच होत नाही, लाजरी ग्रुप नाही, तेंडोली नाही, यापूर्वी सुद्धा चेंदवनला कैलासवासी भाई शृंगारे भरवत होते. नवरात्री उत्सवात एकादशी दिवशी संयुक्त दशावतार ते करत होते. जुन्या जाणते कलाकार त्यात होते, त्यात माझ्यासारख्या छोट्या कलाकाराचा सुद्धा अनेक वेळा समावेश झाला, पण दशावतारात आम्ही असं कधीही ऐकलं नाही. तेव्हा रसिक मायबाप हो, काही गैरसमज असतील, आज मेल्याने कायच केलं नाही, चुकीचं आहे. आमचं दशावतार आम्ही जगतो, दशावतार माझा आहे, ते माझा दशावतार मी जगतोय, आणि म्हणून जर कुणाचा गैरसमज असेल तर तो दूर झाला. आणि कलेच्या कलाकाराला कलेसाठी नक्कीच प्राधान्य द्या, त्याला प्रतिसाद द्या, पण जे खोटं आहे ते खोटं, त्याला प्रतिसाद देऊ नका, एवढीच विनंती करतो. आता त्याला तोडीस तोड उत्तर म्हणून त्याच वाक्याला, कारण ज्या कलाकाराच्या बाबतीत रेखाटन केले त्याचा याच्याशी काही संबंध नाही, पण ज्यानं ते व्हॉट्सअपवर लिहिलंय कोणतरी गौरव पावसकर, त्याला उत्तर देण्यासाठी दशावतारात भय सुधीर कलिंगण म्हणून दिले, पण मी नाही. ते जेव्हा मी माझ्या मनानं म्हणेन आणि त्यासाठी मी जेव्हा वळून जाईन तेव्हा वरून खाली मी नक्कीच केव्हा तरी पडणार आहे. मला जमिनीवरच राहायचंय यापेक्षा आणि म्हणून त्याला ते लागलं असं एक दशावतार नाट्यप्रेमी चंदवनगावचे सुपुत्र, ज्यांचे वडील आणि माझे वडील यांचे अनेक अतूट संबंध होते, असे अण्णा कोचरेकर, त्यांचेच पुत्र किरण कोचरेकर एक नाट्यदर्दे, फक्त ज्यानं लिहिलं त्याला उत्तर देण्यासाठी दशावतारात हे सुधीर कलिंगण असं लिहून हे पारितोषिक दिलंय. पण मी त्यांना सुद्धा म्हणतो की या गोष्टीची पुनरावृत्ती नको. कुणी असं म्हणता कामा नये. म्हणून मला माझ्या संघर्षात मी म्हणालो, केव्हा कोण कोणाचा बाप ठरेल हे कधीही सांगता येत नाही. तरी पण किरण कोचरेकर यांच्याकडून फक्त त्याला उत्तर देण्यासाठी, माझ्या अभिमानासाठी त्याने हे दिलेलं आहे, तर त्यांचेही आभार मानतो. किरण कोचरेकरांचे आभार मानून, तुम्हा तमाम नाट्यरसिकांचे आभार मानून माझ्या संयुक्त दशावतार नाट्यमंडळाच्या वतीनं त्याचा स्वीकार करतोय. काही चुकीचं बोललो असेल, क्षमा.